नमस्कार, माझ्या Think Rich and Positive चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत मी तुम्हाला पाच श्लोकांचा अर्थ भावार्थासह समजावून सांगितला. तो तुम्हाला उत्तम तुम्हाला निश्चितच उत्तम समजला असेल असे मी गृहीत धरते. आज आपण श्रीमद भगवद्गीतेचा अध्याय एक मधील श्लोक सहावा समजून घेणार आहोत. श्लोक: युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथः. श्लोकामधील प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्या. युधामन्यू म्हणजे धैर्यवान व शूर योद्धा. उत्तमौजा म्हणजे पराक्रम आणि शिस्त यांचे प्रतीक. सौभद्र म्हणजे अभिमन्यू, तरुण असूनही अत्यंत शूर. द्रौपदेय म्हणजे द्रौपदीचे पाच पुत्र, महान योद्धे. आता श्लोकाचा अर्थ समजून घ्या. युधामन्यू, पराक्रमी उत्तमौजा, वीर्यवान, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र हे सर्वच महान योद्धे, महारथी आहेत. आता याचा भावार्थ नीट समजून घेऊयात. आजच्या जीवनात जगताना आपल्याला हा संदेश घ्यायचा आहे की आत्मविश्वास असेल तर तुम्हीही महारथी बनू शकता. संकटातही स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवा. धर्माच्या बाजूने उभे राहणं हेच खरे बळ आहे. गीतेचा प्रत्येक श्लोक आत्याच्या आजच्या जीवनाला मार्ग दाखवणारा आहे. आपल्या आयुष्यातही जेव्हा आपण सत्याच्या बाजूने उभे राहतो तेव्हा पुढील पिढीही त्या मूल्यांवर उभी राहते. हा श्लोक आपल्याला शिकवतो की योग्य संस्कार दिल्यास नव्या पिढीमध्ये महान शक्ती निर्माण होते. जर तुम्हाला असे गीतेचे पुढील श्लोक अर्थ व भावार्थासह ऐकायला आवडत असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा. या श्लोकाबद्दल अधिक सविस्तरपणे जाणायचे असेल तर सांगू का? हा श्लोक धृतराष्ट्र आपल्या सेनापती द्रोणाचार्यांना उद्देशून बोलतो. तो पांडवांच्या बाजूकडील अनेक योद्ध्यांची नावे घेतो, विशेषतः तरुण योद्धे. धृतराष्ट्र युद्ध सुरू होण्यापूर्वीच पांडवांची ताकद अधोरेखित करतो, जेणेकरून आपल्या बाजूची मानसिक तयारी आणि रणनीती अधिक सावध राहील. या श्लोकामधील योद्धे म्हणजेच युधामन्यू धृष्टद्युम्नाच्या सेवेतील प्रमुख योद्धा, युद्ध कौशल्य, वेग आणि निडरतेसाठी प्रसिद्ध आहे.
उत्तमौजा पांडवांचा विश्वासू मित्र, युद्धात धैर्य आणि निष्ठेचे प्रतीक आहे. सौभद्र म्हणजे अभिमन्यू, अर्जुनाचा पुत्र, लहान वयातच महान पराक्रम करणारा वीर, चक्रव्यूहात प्रवेश करणारा योद्धा आहे. द्रौपदेय म्हणजेच द्रौपदीचे पुत्र, पांडवांच्या भावी वारशाचे प्रतीक, धर्म, शौर्य आणि निष्ठेची पुढची पिढी. धृतराष्ट्र म्हणतो, हे सर्वच खरं मा खरे महान योद्धे आहेत. याचा अर्थ असा की ही सेना केवळ संख्येने नाही, तर गुणवत्तेने, शौर्याने आणि नैतिकतेने शक्तिशाली आहे. विशेषतः तरुण योद्ध्यांचे नाव घेऊन तो पांडवांची भविष्यातील शक्ती अधोरेखित करतो. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सांगायचे झाल्यास धृतराष्ट्र युद्ध सुरू होण्याआधीच आपल्या मनातील भीती शब्दात व्यक्त करतो. तो द्रोणाचार्यांवर अप्रत्यक्षपणे दबाव टाकतो की समोरची बाजू फार मजबूत आहे. यामुळे भीती त्याच्या भाषेतून स्पष्ट दिसते. यातून आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या हा संदेश मिळतो की धर्माच्या बाजूने अनुभवसंपन्न योद्धे असतात, पण त्याचबरोबर नव्या पिढीची शक्तीही उभी असते. धर्म ही परंपरा नसून पिढ्यानपिढ्या चालणारी चेतना आहे. योग्य संस्कार दिले, योग्य मूल्ये शिकवली आणि स्वतः धर्माच्या मार्गावर चाललो तर पुढील पिढीही धैर्याने आणि आत्मविश्वासाने जीवनाच्या युद्धात उभी राहते. गीतेचा सहावा श्लोक आपल्याला शिकवतो की धर्म फक्त आजचा संघर्ष नाही, तो उद्याच्या पिढीची विजयकथा आहे. जर तुम्हाला असेच आणखी गीतेचे पुढील श्लोक अर्थ व भावार्थासह ऐकायला आवडत असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचे नाव तर तुम्हाला माहीत असेलच, Think Rich and Positive channel, आणि खाली बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझा व्हिडिओ केव्हाही येईल तेव्हा पहिल्यांदा तुम्हाला दिसेल. श्रीकृष्णार्पणमस्तू.